महापालिका क्षेत्रातल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना अखेर महापालिका प्रशासनाकडून स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम यांच्या उपस्थितीत महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि विविध कामगार संघटनांच्या बरोबर झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे महापालिका प्रशासनाकडून शहराअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या सदरच्या बदल्या जाचक असल्याचा आरोप करत सफाई कर्मचाऱ्यांसह विविध सामाजिक संघटनांनी विरोध केला होता या पार्श्वभूमीवर अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर महापालिका आयुक्त आणि कामगार संघटनांच्या प्रतिनिधींच्या मध्ये झालेल्या बैठकीत सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे कामगारांच्या बदलीचा जो प्रश्न होता त्या काय गेल्या अनेक दिवस या कामगारांच्या बदलीचा प्रश्न हा या ठिकाणी महापालिका क्षेत्रामध्ये होता त्यामध्ये प्रचंड ही नाराजी त्या ठिकाणी कामगारांच्या आणि इतर संघटनांच्या माध्यमातून होती परवाच कोल्हापूर दौऱ्यावर असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केली महापालिकेच्या प्रलंबित एक दोन प्रश्न असते त्यामध्ये तर त्यावेळेला त्या ठिकाणी खालती आदेश देण्यात आले की ह्या बदल्यांना तात्काळ स्थगिती देण्यात यावी आणि प्रशासकीय कारणास्तव ज्या बदल्या करायच्या आहेत त्या बदल्यांना त्या ठिकाणी योग्य जे असेल तो निर्णय घेऊन अन्यायकारक बदल्या जसं की सांगलीवरनं मिरजेत मिरजेतल्या कुपवाडमध्ये अशा ज्या बदल्या होत्या त्या थांबवून त्या शहरातल्या त्या, त्या शहरात कशा बदल्या केल्या जातील याचा निश्चित एक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या कुठली अडचण न येता त्यांना मार्ग कडावा असं जे आयुक्तांशी चर्चा करून आमच्या सगळ्यांशी कामगार संघटनाने आमच्या सगळ्यांशी चर्चा करून तर निर्णय घ्यावा असं त्या ठिकाणी आदेश आल्यामुळं आज आम्ही मान्य आयुक्त साहेबांना गुप्ता साहेबांना भेटून चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये बऱ्यापैकी हे संख्येचं निरसन झालं आणि त्यामध्ये आम्ही ज्या कर्मचारी ज्या शहरात आहेत त्यांना त्याच ठिकाणी ठेवायचं आहे जा जा ते, जे तरुण कर्मचारी आहेत शहरातल्या अंतर्गत शहरामध्ये पण त्यांच्या त्यांच्यामधल्याच केल्या जातील वयस्कर लोकांना त्यांच्या सोयीच्या ठिकाणी दिलं जाईल असे अतिशय महत्वाचा विषय त्या ठिकाणी आज मार्गी काढला डॉक्टर महेश दोना भगिनीनं जे उत्कृष्ट पद्धतीनं मार्ग काढून त्यांना जे समाधान करण्याचा प्रयत्न आज त्या ठिकाणी झाला आणि मान्य आयुक्तांनी त्या ठिकाणी आज आम्हाला शिष्टमंडळाला शब्द देऊन हा बदलीचा आदेश लवकरच काढ स्थगितीचा आदेश हा बदलीच्या स्थगितीचा आदेश लवकरच काढून या सर्वच लोकांमधले जे अवस्था आहे ती थांबवून कर्मचाऱ्यांनी उद्यापासून जोमानं कामाला लागून आपलं स्वच्छ आणि सुंदर शहर सांगली कसं दिसेल यासाठी एक महत्वाचा प्रयत्न झाला होईल एवढं मला या ठिकाणी वाटतंय त्याचबरोबर सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गेल्या महिन्यामध्ये महापालिकेच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या केलेल्या होत्या त्या बदल्या अन्यायकारक होत्या आणि त्या बदल्यांना स्थगिती मिळावी म्हणून महापालिका क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी काम करणाऱ्या सर्व संघटना असतील तसेच वेगवेगळे राजकीय पक्ष असतील सर्वांनी मिळून हा संयुक्तिक लढा उभा केला आणि महापालिका संघ महापालिकेच्या वतीनं या लढ्याच्या माध्यमातून आपण आयुक्तांना निवेदन दिलं उपायुक्तांना निवेदन दिलं पण गेले आठ पंधरा दिवस आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो आहे की सांगलीहून येणाऱ्या आमच्या माता भगिनी मिरजेला जाऊन काम करू शकत नाहीत मिरजेतून सांगलीला येऊन काम करू शकत नाहीत सगळ्यांची होळसांड होते त्यांच्या शरीर शरीराचा विचार करणं गरजेचं कर आहे मनस्थितीचा विचार करणं गरजेचं कर आहे आणि ही मागणी सातत्यानं होती की तुम्ही ज्या बदल्या केल्या त्या बदल्यांना तात्काळ स्थगिती द्या आणि ह्या मागणीसाठी सातत्यानं मी जन स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय समीरदादा कदम यांच्या पाठीमागं लागलेलो होतो त्या दिवशी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा त्यांनी सांगितलं की आयुक्तांना थोडं गरज पडली तर आपल्याला सांगावं लागेल त्या अनुषंगानं आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये सर्वसमावेशक अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आयुक्तांनी जाहीर केलं की ज्या केल। बदल्या त्यांनी गेल्या महिन्यामध्ये केलेल्या होत्या त्या सगळ्या बदल्यांना आम्ही आज स्थगिती देतो आहे अशा पद्धतीची त्यांनी घोषणा केली त्या घोषणेबरोबरच आमच्या सर्व सहकारी असतील महेंद्रभाऊ चंडाळे असतील भाऊ तिवडे असतील बाळासाहेब गोंधळे असतील तसेच आमच्या इतर संघटनांचे सर्व सहकार्य असतील वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सहकार्य असतील क्या जगन्नाथदादा ठोकळे आमचे ज्येष्ठ नगरसेवक असतील सर्वांनी मिळून जो लढा उभा केला होता त्या लढ्याला आज यश आलेलं आहे आणि प्रशासनाला आम्ही इतर मागण्यासुद्धा सांगितलेल्या आहेत की महापालिकेच्या कर्मचाऱ्याचा विमा महापालिकेनं तात्काळ उतरवावा कारण कर्मचारी जगावला तर ते कुटुंब उघड्यावर पडते त्यानंतर ज्या पदोन्नतीचा विषय होता तोसुद्धा विषय तात्काळ मार्गी लावावा तसेच नवीन कर्मचाऱ्यांची भरती महाराष्ट्रात इतर महापालिकांमध्ये सुरू आहे तीसुद्धा भरती तात्काळ या महापालिकेमध्ये करण्यात यावी म्हणजे आज कमी कर्मचारी असल्यामुळं कर्मचाऱ्यांच्यावर अतिरिक्त कामाचा ताण पडतोय कर्मचारी मानसिकदृष्ट्या खचले जातात म्हणून नवीन भरती तात्काळ करण्याची मागणी केली त्यावर आयुक्तांनी सांगितलं की पदोन्नतीचं काम पंधरा दिवसात पूर्ण होईल आणि येणाऱ्या मार्चपर्यंत नवीन भरतीसुद्धा आम्ही त्याची जाहिरात काढू अशा पद्धतीचा आज आमचा या जो लढा संयुक्तिक उभा केला होता त्या लढ्याला यश आलेलं आहे आणि या भविष्यातील सुद्धा काळामध्ये आम्ही असंच सर्व कामगार संघटना सर्व राजकीय पक्ष एकत्रित राहून कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही अन्याय का अन्यायाविरुद्ध लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि याबरोबरच मान्य आयुक्त साहेब असतील शुभम गुप्ता आदरणीय जन प्रदेशाध्यक्ष समीदादा कदम असतील उपायुक्त वैभव साबळेसाहेब असतील आणि त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांचे मी आज या बदलीला स्थगिती दिल्यामुळं आभार मानतो आणि थांबतो